Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
मराठा आरक्षण मिळाल्यानंतर शिंगवे येथील सकल मराठा समाजाकडून जल्लोष साजरा. मनोज पाटील जरांगे यांच्या आरक्षणाच्या लढ्याला यश आल्यानंतर आणि राज्य सरकारने मराठा समाजाला आरक्षण जाहीर झाल्यानंतर शिंगवे पंचक्रोशीतील सकल मराठा समाजाच्या वतीने आनंद साजरा करण्यासाठी आणि विजय मिरवणुकीसाठी एकत्र येऊन सकल मराठा समाजाने फटाके आणि एकमेकांना पेढे भरवून जय भवानी, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा, मनोज पाटील जरांगे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा गगनभेदी घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. यामुळे सकल मराठा समाजाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. विशेष म्हणजे सकल मराठा समाजाबरोबर ओबीसी समाज आणि इतर सर्व समाज बांधव यावेळी मराठा आरक्षणाच्या विजयी मिरवणुकीत सहभागी झाले होते. आंबेगाव तालुक्यातील अनेक गावात मराठा आरक्षणावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती मिळताच सकल मराठा समाज बांधवांकडून एकच जल्लोष साजरा करण्यात आला. समीर गोरडे, आंबेगाव प्रतिनिधी.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.